श्रोते नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, गावातलं आयुष्य म्हणजे एक मोठं उघडं पुस्तक असतं. त्याच्या पानांवर मातींचा वास असतो, ओल्या शेताची हिरवाई असते आणि माणसांच्या मनात जपलेलं स्नेहाचं उबदार ऊन असतं. श्रोते हो, इथं शब्द कमी असतात पण भावना मात्र खोल असतात. लोक साधे असतात पण त्यांचं मन मात्र मोठं असतं आणि नाती कुठेही न मोडणारी असतात, कुठंतरी मुळासारखे घट्ट धरून ठेवणारी असतात. श्रोते हो, कधी वादळ येतं, कधी पावसाच्या रिमझिम सरी येतात, कधी रात्र जड होते तर कधी चांदणं अंगणात येऊन बसतं. पण माणसं ती कायम आपलीच असतात. दुःखात खांदा देणारी, आनंदात डोळ्यात पाणी आणणारी. या मातीमध्ये गंमत आहे. ही माती जर पायाला लागली ना तर मनाला घट्ट धरून ठेवत असते. पायावरची धूळ झटकता येते पण मनातली आठवण ती नाही झटकता येत कधीच. गावाची ओढ अशीच असते, मनाच्या अंगा खांद्याला चिकटून बसणारी. आणि इथली माणसं तर अगदी बदलत्या जगात सुद्धा न बदलणारी. कपाळावर शेताचं ऊन, डोळ्यात काळजीची चमक आणि हातात कष्टाची शिदोरी. पण जे बोलेल ते मनाच्या उंबरट्यावर ठेवून बोलेल. दिवस किती कठीण गेला, पण जर संध्याकाळ पडली ना की एखादी चूल पेटते, त्या धुराच्या सुवासात दिवसभराचं थकलेलं प्रश्न सुद्धा विरघळून जातात. अंगणात बसलेला एखादा म्हातारा नाकावर टाकलेला चष्मा सावरत गोष्टी सांगायला लागला ना की इतिहासही जिवंत होतो आणि भविष्यालाही दिशा मिळते. श्रोते हो, गाव शिकवतं तुटायचं नाही, वाकायचं, थकायचं नाही, थोडं विसावायचं, रडायचं नाही, पावसासारखं वाहून जाऊ द्यायचं आणि पुन्हा नव्यानं उभं राहायचं. हीच तर किमी आहे ग्रामीण जगण्याची. श्रोते हो, मातीचा रंग काळा असला ना तरी मनाचा रंग मात्र हा पांढरा असतोय. जगातली सगळी संपत्ती मिळाली नाही तरी चालेल, पण माणसाच्या मनाचा सुगंध तो मात्र या मातीसारखा शुद्ध असला पाहिजे. या सगळ्या अनुभवातून जीवन जगण्याला रोज शिकवत राहतं. कधी हळूवार, कधी ठाम, कधी शांतपणे, पण नक्की शिकवतं. आणि या शिकवणीच्या रस्त्यावर वाट दाखवतात असे काही शब्द मनाला धरून ठेवणारे, आतून उभं करणारे आणि जीवनाची ओढ पुन्हा जगवणारे आणि जागवणारे. बघा पडतंय का? नक्की विचार करा. चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना.
आयुष्याचा प्रत्येक दिवस आपल्याला दोन गोष्टी देतो, धडा आणि आशा. धड्यानं आपण मजबूत होतो आणि आशेनं पुन्हा एकदा जगायला शिकतो. मनातल्या वेदना कधीही वाया जात नाहीत, ते आपल्याला लोक, जग आणि स्वतःला समजायला परिपक्व करतात. कधी कधी हरवणंही गरजेचं असतं, कारण त्यानंतर सापडणाऱ्या स्वतःच्या ओळखीचं मूल्य हे वेगळं असतं. खूप काही सहन केलेलं मन बाहेरून शांत दिसतं, पण आतून ते पर्वतासारखं झालेलं असतं, जे कोणत्याही वादळात हालत नाही. काही प्रश्नांची उत्तरं वेळ देते, काही जखमा वेळ भरते आणि काही लोकांना वेळच त्यांच्या योग्य ठिकाणी नेते. आपण कोणाला किती महत्त्व देतो हे शब्दांनी नाही कळत, ते कळतं आपल्या अनुपस्थितीनं त्यांना किती वेदना होतात यावरून. जगात सर्वात जास्त मेहनत आपल्या मनाला पटवण्यात जाते. इतरांना पटवणं सोपं असतं, पण स्वतःला पटवणं म्हणजे लढाई असते. परिस्थिती बदलण्यासाठी मोठं धैर्य लागतं, पण स्वतःला बदलण्यासाठी त्याहून दुप्पट धैर्य लागतं. आपल्याला सोडून जाणारी लोक हे वाईट नसतात, ते फक्त आपलं अध्याय पूर्ण करून पुढच्या कथेकडे निघालेले असतात. नाते टिकतात संवादामुळं नाही, तर मनापासूनच्या काळजीमुळं, जी न बोलता न शिकवता हृदयात उगवते. जीवनात थांबण्याचा क्षण सुद्धा महत्वाचा असतो, कारण धावण्यात हरवलेला श्वास थांबून घेतल्यावरच पुढे जाण्याची नवी शक्ती मिळते. आपण कितीही चांगले असलो तरी काहींना आपण कधीच आवडणार नाही, कारण त्यांचा दृष्टिकोन आपल्या स्वभावापेक्षा मोठा असतो. ज्याची उपस्थिती मनाला शांत करते त्याचा अभाव मनाला रिकामही करतो, पण असंच रिकामं होऊन मन नवीन गोष्टींसाठी जागा बनवतं.
काही गोष्टी जाऊ देण्याची कला आली की आयुष्य सोपं होतं, कारण सर्व नाती, सर्व माणसं, सर्व क्षण आपल्या हक्काचे नसतात. शांतता ही कमकुवतांची भाषा नसते, ती जिंकलेल्या मनाची खूण असते. ज्यानं स्वतःवर नियंत्रण मिळवले त्याला जग जिंकणं हे अवघड नसतं. आत्मविश्वास म्हणजे आरशात स्वतःकडे पाहताना लाज न वाटणं. आपण जसा विचार करतो तसंच जगतोय याची शांत खात्री. मनातले प्रश्न शब्दात सांगता आले नाहीत की ते वजन बनतात आणि योग्य व्यक्ती भेटली की तेच प्रश्न उत्तरांमध्ये बदलतात. जगात सर्व काही शिकता येतं, पण माणसं समजण्याचा धडा अखेरच्या श्वासापर्यंत अपूर्णच राहतो. आयुष्यात काही रस्ते असे असतात की तिथं आपल्याला एकटं चालायचं असतं, कारण त्या रस्त्याच्या शेवटी आपलंच नवं रूप उभं असतं. खरा माणूस तोच जो तुमच्या सायलेन्समध्येही तुमचं हळहळणं ऐकतो आणि एका स्पर्शानं तुम्हाला सावरतो. दुःख म्हणजे काळोख नाही, तो मनाला उजेडाची ओढ कशी असते हे समजून देणारा एक टप्पा असतो. नात्यांची ओढ ही रक्ताच्या नात्यातूनच नाही येत. कधी कधी एखादा अनोळखी आयुष्यभर दिलेली जखम सुद्धा एका क्षणात भरून काढतो. स्वतःचं मन जिंकणं ही सर्वात मोठी साथ नाही, कारण जग जिंकणाऱ्याला मान मिळेल, पण मन जिंकणाऱ्याला शांती मिळते. वेळ हा असा शिक्षक आहे जो कधीही ओरडत नाही. त्याचं धडे शांत असतात, पण त्यांच्या शिकवणी आयुष्यभर विसरता येत नाहीत. मनाच्या खोल समुद्रात शांतता सापडली की माणूस बदलतो. बाहेरचं जग कितीही गोंगाटी असलं तरी आतून शांत असलेला माणूसच खरा बलाढ्य असतो.